श्रीराम. आता सोळावा श्लोक बघूया. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणोनी जना मागुता जन्म घेते. श्रीराम. व्यक्तीच्या मरणानंतर शोक करणे स्वाभाविक आहे, परंतु प्रत्येकावर ही वेळ येणारच आहे हे जाणून वागले तर आयुष्य सत्कारणी लावता येईल. आपले चित्त वासनाने भरले असल्याने मरण नकोसे वाटते. मरताना जी वासना असते त्यानुसार मनुष्याला पुढचा जन्म मिळतो. माणसाच्या वासनांना अंत नाही. त्याच्या काही गोष्टीचा लोभ संपता संपत नाही. हीच वासना पुनर्जन्माचे मूळ बनते. श्री समर्थ या श्लोकात जीवन मृत्यूच्या चक्रामध्ये मनुष्य कसा अडकत जातो याचे वर्णन करतात. शोक करण्यापेक्षा माणसाने अंतर्मुख होऊन जीवनाचा विचार करावा. दुःखाच्या प्रसंगातून शिकावे. आपल्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होईल एवढा शोक करू नये. महाराजांच्या प्रवनात प्रवचनात त्यांनी उदाहरण दिले आहे. ते म्हणतात, मा प्रवासात आपली कितीही ओळख छान झाली असली तरी ती व्यक्ती आपल्याला आवडती आवडली तरीसुद्धा त्यांचे स्टेशन आल्यावर ती व्यक्ती उतरणारच. तसेच प्रत्येक व्यक्ती आपले प्रारब्ध संपले की मरण पावते. त्यामुळे सोडून गेलेल्या व्यक्तीचे जास्त दुःख करू नये. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.